AkshayTritiya म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आणि या निमित्ताने आज पुण्यातील दगडूशेठ हलवाई मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत. बाप्पाचं दर्शन करण्यासाठी पहाटेपासूनच भाविकांनी एकच गर्दी केलेली आहे. खरं तर AkshayTritiya हा साडेतीन मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त आहे आणि या मुहूर्ताला सोने खरेदी, वाहन खरेदी, त्याचबरोबर विष्णू आणि माता लक्ष्मीची ही पूजा केली जाते आणि त्याच निमित्ताने आजपासून आंबा खायची सुरुवात होते. खरं तर आज दगडूशेठ हलवाई गणपतीला 11,000 आंब्यांचा हा जो नैवेद्य अर्पण केला गेला आहे आणि त्याच निमित्ताने अक्षय तृतीयेला आपण जे काही करू ते अक्षय राहतं अशी मानण्याची प्रथा आहे. आज सूर्य हा मेष राशीत तर चंद्र हा वृषभ राशीत प्रवेश करतो आणि त्या निमित्ताने अक्षय तृतीयाचा हा मुहूर्त सर्वांसाठी फार स्पेशल असतो. साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आणि या मुहूर्तासाठी सर्वजण बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी, बाप्पाचा आशीर्वाद घेण्यासाठी पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात उपस्थित झालेले आहेत. पुण्यात प्रतीक्षा पारखी, NDTV marathi.